आरोपी आहेत त्या ठिकाणी आले आणि तुम्ही इथं का थांबलेत किंवा आमचा हा एरिया आहे तर तुम्ही इथं का कशासाठी आले म्हणून त्या त्या ठिकाणी त्यातले काही आरोपींनी या जखमीवरती फायर केलेले आणि फायरमध्ये त्याला मांडीला जखम झाली. नंतर 10 ते 15 मिनिटाच्या अंतरावरती घटना झाल्यानंतर की दुसऱ्या सागर कॉलनीमध्ये सुद्धा एक वैभव साठे नावाच्या तरुणाला सुद्धा ह्याच आरोपींनी मारहाण केली. संदेश आहे की याच्यामध्ये कायद्यापेक्षा कुणीही मोठा नाही आणि जरी किती कुणी कुणी मोठा असला तरीसुद्धा कायद्यासमोर सर्व समान आहे. त्याच्यामुळे जी कायदेशीर कारवाई आहे ते पोलीस ह्याच्यामध्ये 100% कुणी नागरिकांनी काही घाबरून जाण्याची गरज नाही. असे काय घटना होत असतील की आपल्या असे काय तुमच्या हद्दीमध्ये किंवा तुमच्या एरियामध्ये काय कुणी असे दहशत माजवण्याचा प्रयत्न करत असतील तर त्यांनी नक्कीच समोर यावं. पोलीस त्याच्यामध्ये दखल देऊन पुढची कारवाई करतात.
काल मध्यरात्री कोथरूडमध्ये एक गोळीबाराची घटना घडली. यात सर्वसामान्य व्यक्तीवर घायवळ गँगकडून गोळीबार करण्यात आला. त्यात त्या व्यक्ती गंभीर जखमी झालेला आहे. मात्र एवढंच नसून पुढे याच टोळीतील व्यक्तींनी एका दुसऱ्या व्यक्तीवर कोयत्याने देखील हल्ला केला, अगदी घटनेच्या 15-20 मिनिटांनंतरच. ही संपूर्ण घटना नेमकी कशी घडली या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत स्वतः पोलीस उपायुक्त संभाजी कदम आहेत. सर, तुमचं आमच्या चॅनलमध्ये स्वागत. नेमकी गोळीबाराची घटना सर्वप्रथम कशी घडली, काय कारण होतं वादाचं?
याची जी घटना आहे रात्री काल 11:30 वाजता यातील जो जखमी आहे प्रकाश धुमाळ हा एक या ठिकाणी एका कंपनीमध्ये काम करतो. तो आणि त्याचे काही मित्र काही पार्टी करण्यासाठी बाहेर खेड शिवापूर या ठिकाणी गेले होते आणि वापस येताना त्यातलाच एक जो त्यांचा मित्र आहे तो या ठिकाणी राहतो. त्या ठिकाणी त्याला ड्रॉप केलं. ड्रॉप केल्यानंतर ते जे साथीदार आहेत जखमी आणि साथीदार त्या ठिकाणी रस्त्यावर थांबले होते आणि एक 11:30च्या दरम्यान याच भागात राहणारे काही जे आरोपी आहेत त्या ठिकाणी आले आणि तुम्ही इथं का थांबलेत किंवा आमचा हा एरिया आहे तर तुम्ही इथं का कशासाठी आले म्हणून त्या त्या ठिकाणी त्यातले काही आरोपींनी या जखमीवरती फायर केलेले आणि फायरमध्ये त्याला मांडीला जखम झालेली आहे. तो सध्या उपचार घेत आहे. ही घटना झाल्यानंतर तात्काळ पोलिसांनी घटनेचा तपास सुरू केला. नंतर 10 ते 15 मिनिटाच्या अंतरावरती घटना झाल्यानंतर की दुसऱ्या सागर कॉलनीमध्ये सुद्धा एक वैभव साठे नावाच्या तरुणाला सुद्धा ह्याच आरोपींनी मारहाण केल्याचे निष्पन्न झाले आणि दोन्ही गुन्हे पोलिसांनी दाखल केलेले आहेत कोथरूड पोलीस स्टेशनला 307 आणि इतर कलम यानुसार. आणि ह्या घटनेसंदर्भामध्ये यातील जे आरोपी निष्पन्न होत आहेत ते सर्व निलेश घायवळ याच्या टोळीसंदर्भात त्याची नावं सर्व पुढे येत आहेत आणि पोलिसांनी काही टीम्स तयार करून ह्या सर्व आरोपींना शोधण्यासाठी रवाना केले आहेत आणि लवकरात लवकर ते आरोपी सर्व पोलिसांच्या ताब्यात येतील आणि जी कारवाई जी आहे कायद्यानुसार जे कठोरात कठोर कारवाई जी आहे ती पोलीस नक्की याच्यामध्ये करेल. एकच संदेश आहे की याच्यामध्ये कायद्यापेक्षा कुणीही मोठा नाही आणि जरी किती कुणी कुणी मोठा असला तरीसुद्धा कायद्यासमोर सर्व समान आहे. त्याच्यामुळे जी कायदेशीर कारवाई आहे ते पोलीस ह्याच्यामध्ये 100% करतील. यात आणखी काय कोणाचा रोल निष्पन्न होत असेल तर तो सुद्धा रोल निष्पन्न करून किंवा त्याच्यामध्ये कोणाचा सहभाग असेल तर तो सुद्धा निष्पन्न करून पुढची कारवाई केली जाईल.
हे सर्व आरोपी रेकॉर्डवरील आरोपी आहेत का आणि आतापर्यंत किती आरोपींना अटक करण्यात आली?
याच्यामध्ये हे सर्व आरोपी जे आहेत तर निष्पन्न झाले, त्यांच्यावरती पूर्वीचे काही गुन्हे दाखल आहेत आणि हे रेकॉर्डचे आरोपी आहेत. आता हे तपास आता सध्या सुरू आहे आणि पोलिसांची जे आरोपी शोधण्याची मोहीम सध्या सुरू आहे.
धुमाळ यांना किती गोळ्या लागल्यात आणि जे दुसरे व्यक्ती होते त्यांना कोयत्याने कुठे कुठे लागला?
धुमाळला एक डाव्या मांडीला एक गोळी लागलेली आहे आणि बाकी दुसरा जो घटना आहे त्याच्यामध्ये खांद्याला आणि काही मानेला जखम आहेत. त्या दोन्ही घटनेसंदर्भातले दोन्ही जे आहेत फिर्यादी हे सध्या आउट ऑफ डेंजर आहेत आणि बाकी जे आरोपी आहेत तर त्यांना शोधण्याच्यासाठी सर काम सध्या सध्या वेगवेगळ्या टीम्समार्फत केलं जात आहे.
एक शेवटचा प्रश्न सर, अशा आरोपींकडे सर्वात पहिले हत्यारं कुठून येतात? विशेष म्हणजे ही घटना पोलीस स्टेशनच्या अगदी जवळच आहे, 1.5 मिनिटावर अंतर आहे, मी तिथूनच आत्ता आले. अशा सगळ्या ह्याच्यात कायदा सुव्यवस्थेचा मोठा प्रश्न निर्माण होतोय का?
याच्यामध्ये आता जी ही घटना झाली त्या घटनेसंदर्भात जे काही कठोर कारवाई करण्याची आवश्यक आहे ते सर्व पोलीस या ठिकाणी करेल आणि कुणी कायदा हातात घेण्याचा प्रयत्न केला तर त्याला त्याच पद्धतीने पोलीस त्यांना उत्तर देतील किंवा कायदा त्यांना उत्तर देईल. त्याच्यामुळे कायद्यापेक्षा परत पोलिसांना कुणी मोठा नाही आणि कुणी नागरिकांनी काही घाबरून जाण्याची गरज नाही. असे काय घटना होत असतील की आपल्या असे काय तुमच्या हद्दीमध्ये किंवा तुमच्या एरियामध्ये काय कुणी असं दहशत माजवण्याचा प्रयत्न करत असतील तर त्यांनी नक्कीच समोर यावं. पोलीस त्याच्यामध्ये दखल देऊन पुढची कारवाई करतील.
नक्कीच आता आपल्यासोबत संभाजी कदम होते, त्यांनी नागरिकांना घाबरून न जाण्याचं आवाहन केलेलं आहे आणि एकंदरीतच कायद्यासमोर कोणीही मोठा नाही असंही त्यांचं म्हणणं आहे. पुण्याहून मी Shivani Lakde, Times of Maharashtra.
Sir.